नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे पंचवीस प्रश्न असणार आहेत आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून प्रश्न ठरणार आहेत. हे जे पंचवीसच्या पंचवीस प्रश्न आहेत पहा मित्रांनो, हे आपण अमरावती जिल्ह्यासाठी दोन हजार तेवीसला जी पोलीस भरती झाली त्यामध्ये विचारण्यात आलेले हे पंचवीस प्रश्न घेत आहोत आणि यामध्ये महत्त्वाचं करून मराठी व्याकरणावरती थोडीशी या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण थोडीशी भर दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे marathi naukri या नावानं. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली अशाच पद्धतीचे प्रश्न उत्तरं पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, मराठी भाषेमध्ये आणि, व, किंवा, अथवा हे शब्द सामान्यतः डॅश म्हणून वापरले जातात. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, कारण आपण या प्रश्नामध्ये पहा प्रश्न, त्याची उत्तरं आणि त्याचं स्पष्टीकरण देखील पूर्णपणे घेतलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल तर पर्याय क्रमांक एक, तर उभयान्वयी अव्यय त्याला म्हटलं जातं. लक्षात ठेवायचंय, मराठी भाषेमध्ये आणि, व, किंवा आणि अथवा हे जे शब्द आहेत हे सामान्यतः उभयान्वयी अव्यय म्हणून वापरले जातात. तर याविषयी महत्त्वाचे पॉईंट्स देखील आपल्याला मित्रांनो पाहून घ्यायचे आहेत. तर पहा मराठी भाषेमध्ये कोणते कोणते शब्द आहेत, आणि, व, अथवा, किंवा हे जे शब्द आहेत हे उभयान्वयी अव्यय म्हणून वापरले जातात आणि दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. या ठिकाणी पहा कोणते, तर दोन वाक्य जोडणारे अविकारी शब्द. दोन वाक्य म्हणजे कसं पहा, मी आणि तो. या ठिकाणी पहा आणि हा जो शब्द झालेला आहे हा उभयान्वयी अव्यय म्हणून त्याचा वापर करण्यात आलेला आहे, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी व्याख्या देखील याची माहीत झाली आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दोन आहे, बाळ एवढा चिवडा खाऊन टाक. पहा बाळ एवढा चिवडा खाऊन टाक या वाक्यातील क्रियापदाचा मूळ धातू कोणता आहे? मित्रांनो, प्रत्येक प्रश्न जो आहे आपल्याला दोन हजार तेवीसच्या अमरावती भरतीसाठी विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे ही जी प्रश्नपत्रिका आहे ही महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे. यामध्ये मराठी व्याकरणाचे जास्त प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर पहा बाळ एवढा चिवडा खाऊन टाक या वाक्यातील क्रियापदाचा मूळ धातू कोणता आहे? तर यातील मूळ धातू आहे पहा खा. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर खा काय आहे, तर पहा खाऊन टाक हे जे आहे हे वाक्यामध्ये क्रियापद आलेलं आहे आणि खाऊन हा जो शब्द आहे हा मुख्यतः टाक या दोन शब्दाच्या सहाय्यकारी क्रियापद आहे. लक्षात ठेवा, खाऊन टाक हा शब्द जो आहे मुख्य क्रियापद आहे, तर या ठिकाणी टाक हा जो शब्द आहे हा सहाय्यकारी क्रियापद म्हणून त्याचा वापर केलेला आहे या ठिकाणी. आणि खाऊन हा शब्द खा या मूळ धातूपासून तयार झालेला आहे. लक्षात ठेवा, खाऊन हा जो शब्द आहे हा कोणत्या मूळ धातूपासून तयार झालेला आहे, मूळ कोणता आहे तर खा. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तीन आहे, संध्या सुरेल गाते गाणे गाते या वाक्याचा प्रयोग कोणता आहे? पहा, वाक्य एवढंच लक्षात ठेवायचंय, संध्या सुरेल गाणे गाते या वाक्याचा प्रयोग कोणता आहे? तर याचा प्रयोग आहे पर्याय क्रमांक तीन, तर कर्तरी प्रयोग आहे. तर कर्तरी प्रयोग काय आहे लक्षात ठेवा, संध्या सुरेल गाणे गाते या वाक्याचा प्रयोग येतो कर्तरी प्रयोग. तर कर्तरी प्रयोगाची व्याख्या काय आहे? वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष यानुसार बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग असं म्हटलं जातं. आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता जो आहे लक्षात ठेवा, कर्ता हा नेहमी प्रथमांत असतो व कर्म हे जे आहे हे प्रथमांत किंवा द्वितीयात असतं. पर्याय तीन कर्तरी प्रयोग आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण कोणते आहे? अव्ययीभाव समास यासाठी आपल्याला माहित पाहिजे की अव्ययीभाव समास कशाला म्हटलं जातं आणि त्याचं उदाहरण कोणतं आहे हे देखील माहित पाहिजे. तर पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? प्रतिदिन. पर्याय क्रमांक दोन हा जो आहे शब्द हा अव्ययीभाव समासाचं एक महत्त्वाचं उदाहरण आहे. तर यामध्ये पहा, अव्ययीभाव समास म्हणजे काय? तर ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते आणि अशा सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषण अव्ययाप्रमाणे केला जातो अशा सामासिक शब्दाला अव्ययीभाव समास असं म्हटलं जातं. पहा, प्रतिदिन, प्रत्येक दिवशी, प्रतिदिन. अव्ययीभाव समास जो आहे आ, यथा, प्रति, हर, दर, गैर, बिन, बे यासारखे उपसर्ग लावून शब्द हे तयार होतात अव्ययीभाव समासाचे. तर या ठिकाणी पहा, दिन हा मूळ शब्द आहे पण त्याला प्रति हा शब्द जोडलेला आहे, म्हणजेच काय झाला, तो प्रतिदिन झाला. म्हणजेच हे कोणतं आहे, हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. आणि प्रतिदिन हा शब्द लक्षात ठेवायचा आहे, अव्ययीभाव समासाचं उदाहरण येतं, कारण याच्या पुढं म्हणजे याच्या पुढं म्हणजे काय, तर उपसर्ग लागलेला आहे त्याला प्रति. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, प्रश्न क्रमांक पाचवा आहे, मी आज शाळेत जाणार आहे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? पहा, मी आज शाळेत जाणार आहे या वाक्याचा प्रकार आपल्याला कमेंट करून सांगायचा आहे. हा प्रश्न आपल्याला गेल्या वर्षी तीन वेळा विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल, तर हे जे वाक्य आहे हे विधानार्थी वाक्य आहे. लक्षात ठेवा, विधानार्थी वाक्य कोणतं आहे? मी आज शाळेत जाणार आहे. विधानार्थी वाक्य म्हणजे काय असतं की ज्या वाक्यामध्ये केवळ विधान केलेलं असतं आणि त्याला विधानार्थी वाक्य असं म्हटलं जातं. यामध्ये विधान काय आहे? मी आज शाळेत जाणार आहे. तर ज्या वाक्याची सुरुवात कर्त्याने होते आणि शेवट पूर्णविरामाने होतो किंवा पूर्णविरामाने होतो ते वाक्य विधानार्थी वाक्य असतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? पहा, वर्ण लक्षात ठेवा, वर्णावरती आपल्याला नेहमी प्रश्न विचारलेला आहे, पण सध्याच्या परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारत नाहीत, पण हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे. मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? तर मराठी वर्णमालेत टोटल बावन्न वर्ण आहेत. लक्षात ठेवा, टोटल बावन्न वर्ण आणि मराठीत एकूण बारा स्वर आहेत. लक्षात ठेवा, बावन्न वर्ण आहेत आणि बारा स्वर आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सातवा आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. कवी अधिक ईश्वर, तर याचा संधी विग्रह आपल्याला सांगायचा आहे. कवी अधिक ईश्वर, सरळ सरळ आहे मित्रांनो, कमेंट करून उत्तर देत राहा. कवी अधिक ईश्वर म्हणजेच काय, तर कवीश्वर. कवीश्वर पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, कवी अधिक ईश्वर म्हणजेच कवीश्वर. दीर्घत्व संधी म्हणजे काय आहे, दोन स्वजातीय स्वर पाठोपाठ आल्यास किंवा लागोपाठ आल्यास त्या दोघांबद्दल त्याच जातीतील एकूण दीर्घ स्वर येतो, त्यास दीर्घत्व संधी असं म्हटलं जातं. दीर्घत्व संधीची व्याख्या देखील आपण या ठिकाणी घेतलेली आहे. पहा, दीर्घत्व संधी या ठिकाणी कवी अधिक ईश्वर म्हणजेच कवीश्वर. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, विंचवाचे बिऱ्हाड या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. विंचवाचे बिऱ्हाड याचा अर्थ काय होतो, तर पहा, विंचवाचे बिऱ्हाड म्हणजे काय, तर मागे आप्त नसलेला. आप्त या ठिकाणी लक्षात ठेवा, मागे पुढे कोणी आप्त नसलेला त्याला म्हटलं जातं विंचवाचं बिऱ्हाड. या ठिकाणी आप्त म्हणजे काय आहे, तर आप्त म्हणजे नातेवाईक, लक्षात ठेवा, कारण यावरही आपल्याला समानार्थी शब्दामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर ज्याच्या मागे पुढे कसल्याही प्रकारचे नातेवाईक नाहीत त्याला म्हटलं जातं विंचवाचे बिऱ्हाड. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे की असे जे काही वाक्प्रचार असतात आपल्याला ते टोटल आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला जवळपास आतापर्यंत विचारण्यात आलेले जेवढी काही पोलीस भरती झालेली आहेत त्या सर्व पोलीस भरतीमध्ये जेवढे वाक्प्रचार विचारले ते आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, अडचण या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. लक्षात ठेवा, शब्द कोणता आहे, अडचण. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की समानार्थी नसलेला शब्द आपल्याला विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल, तर नुकसान. लक्षात ठेवा, नुकसान हे आपलं उत्तर आहे. विघ्न म्हणजे अडचण, आपत्ती म्हणजे अडचण, संकट म्हणजे अडचण. पण नुकसान हे जो आहे, नुकसान याला आपण एक प्रकारे म्हणू शकतो तोटा. लक्षात ठेवायचं आहे, लक्षात ठेवा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर नुकसानाला समानार्थी शब्द आहे तोटा आणि अडचणीचे विघ्न, आपत्ती, संकट हे समानार्थी शब्द आहेत. नुकसान हा समानार्थी शब्दामध्ये येत नाही, लक्षात ठेवा. अडचण या शब्दाला नुकसान हा शब्द समानार्थाचा शब्द नाही. काही महत्त्वाचे जर आपल्याला समानार्थी शब्द पाहायचे असतील तर पहा, यामध्ये गडा म्हणजेच काय सशक्त, पुन्हा बळकट वाडा, मेळ, ताह, झेंड्याला काय निशान, पताका, ध्वज, जहालला काय आहे तीव्र, तीक्ष्ण, तापट आणि कडक, तपासाला चौकशी आणि शोध, हे जे आहे ते मराठीतले महत्त्वाचे असणारे समानार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, पृथ्वी या शब्दाकरिता समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, पृथ्वीचा समानार्थी शब्द. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला गेल्या वर्षी फक्त दोन वेळा विचारला आहे आणि आतापर्यंत जर विचार केला तर हा पोलीस भरतीमध्ये जवळपास एकोणवीस वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पृथ्वीचा समानार्थी शब्द काय आहे, तर पृथ्वीचा समानार्थी शब्द होतो पहा वसुंधरा. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पृथ्वी या शब्दाला जवळपास सहा ते सात शब्द समानार्थाचे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये पृथ्वी हा जो शब्द आहे याला समानार्थी वसुंधरा आहे आणि त्याच बाबतीमध्ये आपण महत्त्वाचे काही समानार्थी शब्द देखील पाहू. यामध्ये दामिनी हा शब्द आहे, याला चपला किंवा आता या ठिकाणी पहा चुकलेलं आहे थोडंसं, हे चपला देखील विचारलं जातं आणि चंचल देखील किंवा चंचला देखील म्हटलं जातं. सरोज जो आहे त्याला कमळ, अंबुज आणि अब्ज. युक्ती जी आहे, युक्ती म्हणजे विचार, शक्कल एकला, एकाकी एकटा. पहा एकल्याला एकाकी किंवा एकटा. औषधासाठी दवा, इलाज, उपाय. कचसाठी माघार, अडचण आणि केस. कसरसाठी उणीव आणि कपड्यांना लागणारी कीड असं त्यांना म्हटलं जातं. लक्षात ठेवा, वसुंधरा आणि पृथ्वी हे समानार्थाचे शब्द आहेत. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, कल्पित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा कल्पितचा विरुद्धार्थी शब्द, तर कल्पित म्हणजे काय, एखाद्या गोष्टीची कल्पना करणे, पण त्यालाच आपण जर विरुद्धार्थी शब्दामध्ये जर काढलं तर कल्पना करणारे आणि जी रियालिटी म्हणतो आपण त्याला म्हणतो काय, तर वास्तविक. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा कल्पित हा जो शब्द आहे याला विरुद्धार्थी शब्द आहे वास्तविक, आणि याच सोबत काही महत्त्वाचे विरुद्धार्थाचे शब्द देखील पहा. जो निंदा शब्द आहे, निंदाला विरुद्धार्थी शब्द आहे स्तुती, घमेंडला विरुद्धार्थी आहे पहा विनम्रता, निर्बुद्धला समानार्थी या ठिकाणी बुद्धिमान आहे, हर्षला खेद आहे, चव बेचव, वास्तविक, कल्पित, मान आणि अपमान हे जे आहेत या ठिकाणी अजून एक आहे सतेज आणि निस्तेज, हे जे आहे ते महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखायची आहे. जे ऑप्शनमध्ये दिलेले आहे त्यापैकी आपल्याला एक जोडी चुकीची आहे, ती चुकीची जोडी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर रंक आणि गरीब ही जी जोडी आहे ही चूक जोडी आहे, पण आपलं उत्तर बरोबर आहे. पहा रंक आणि गरीब ही जे आहे तर हे समान अर्थाचे शब्द आहेत. यामध्ये रोष आनंद विरुद्धार्थी आहे, रोख उदार विरुद्धार्थी आहे, रुद्र सौम्य विरुद्धार्थी आहे. पण रंक आणि गरीब हे जे आहे ते समान अर्थाची जोडी आहे, म्हणजेच ती विरुद्ध अर्थाची जोडी नाही, म्हणजेच ती जोडी चुकीची आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. पहा अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा योग्य अर्थ काय आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर आपली ऐपत पाहून वागावं याचा अर्थ होतो. पहा म्हणजे याची म्हण होते अंथरूण पाहून पाय पसरावे. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो अशा पद्धतीच्या ज्या दोनशे म्हणी आहेत मराठीमध्ये, दोनशे ज्या महत्त्वाच्या म्हणी आहेत त्यावरही आपण एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण आपल्याला त्याच व्हिडिओमधील एक ना एक म्हण आपल्याला ही नेहमी विचारली जाते. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी या म्हणीला समान अर्थाची असणारी म्हण कोणती आहे? या ठिकाणी पहा आपल्याला एक म्हण दिलेली आहे, आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी, तर याच पद्धतीची म्हणजेच याच म्हणीला समान असणारी म्हण कोणती आहे?
याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर डोळ्यात तेल आणि कानात फुंकर ही जी आहे ही आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरीला समान अर्थाची म्हण आहे. लक्षात ठेवायचं, या म्हणीला कोणती म्हण आहे? डोळ्यात तेल आणि कानात फुंकर. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? गरज असलेल्या माणसाला मदत न करता भलतीकडेच मदत करणे त्याला असं म्हटलं जातं, किंवा या म्हणीचा तो अर्थ होतो. ज्या माणसाला गरज आहे त्याला गरज नाही करायची आणि दुसरीकडेच काहीतरी मदत करायची. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, खालीलपैकी समानार्थी नसलेली म्हण ओळखायची आहे, म्हणजेच खालीलपैकी विसंगत म्हण आपल्याला ओळखायची आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर एकादशीच्या दिवशी शिवरात्र ही जी म्हण आहे ही सर्वात वेगळी म्हण आहे, कारण यामध्ये पहा भूषण मारी आणि बटव्यात गारी भपका हे जे आहे तर म्हणजे याचा अर्थ काय होतो? खिसाखाली. लक्षात ठेवायचे, भपका भारी खिसाखाली, घरात नाही कौल आणि रिकामा डौल हे जे आहे तर ह्या तिन्ही म्हणींचा अर्थ हा जवळपास सेम होतो आणि चौथी जी म्हण आहे ही वेगळी म्हण आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, सर्वांनी दररोज व्यायाम करावा या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. दररोज हा जो शब्द आहे याला अंडरलाईन केलेला आहे म्हणजे अधोरेखित आहे, तर आपल्याला त्या शब्दाची जात ओळखायची आहे. प्रश्न मराठीमध्ये महत्त्वाचा आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर क्रियाविशेषण अव्यय आहे पहा दररोज. तर यामध्ये पहा दररोज या शब्दाची जात कोणती आहे? क्रियाविशेषण अव्यय. तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं, हे जे आहे हे विशेषणाबद्दल क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतं किंवा विशेष माहिती सांगतं. यामध्ये पहा कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे? तर ज्या अव्ययाद्वारे क्रिया घडण्याची वेळ दर्शवली जाते त्या अव्ययाला कालवाचक क्रियाविशेषण असं म्हटलं जातं. पण या ठिकाणी हे जे आहे हे क्रियाविशेषण अव्यय आहे पहा दररोज. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, मिताहारी या शब्दाला योग्य अर्थ ओळखायचा आहे. मिताहारी या शब्दाचा योग्य अर्थ. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर मोजकाच आहार नेमाने घेणारा त्याला म्हटलं जातं मिताहारी. आणि असे काही महत्त्वाचे अजून जे मराठीतील शब्द आहेत तर त्याचेही अर्थ आपण पाहून घेऊया. तर पहा मिताहारी म्हणजे काय? मोजका आहार नेमाने घेणारा. मितभाषी म्हणजे काय? तर मोजकेच शब्द बोलणारा. अनाथ म्हणजे काय? कोणाचाही आधार नसलेला. अनुज म्हणजे मागून जन्मलेला. अन्नछत्र मोफत अन्न मिळण्याचं ठिकाण. कृतज्ञ केलेले उपकार विसरणारा आणि कृतज्ञ म्हणजेच केलेले उपकार जाणणारा. हे जे शब्द आहेत हे महत्त्वाचे शब्द आहेत. प्रश्न पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, विदुषी या शब्दाचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. पहा विदुषी या शब्दाचा योग्य अर्थ.
या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर विद्वान स्त्री. लक्षात ठेवा, विद्वान स्त्री असा अर्थ होतो पहा विदुषी या शब्दाचा. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, अभिनव भारत म्हणजेच यंग इंडिया या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी होतं? पहा, अभिनव भारत यावर आपल्याला प्रत्येक वर्षी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि या ठिकाणी आपल्याला अभिनव भारतचे कधी कधी संस्थापक देखील विचारले जातात. तर अभिनव भारत ही जी संघटना आहे याचं जे मुख्यालय आहे ते होतं पहा नाशिक या ठिकाणी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर यामध्ये पहा अभिनव भारत या संघटनेची स्थापना जी आहे एकोणीसशे चार या वर्षी करण्यात आली आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी या संघटनेची स्थापना नाशिक या ठिकाणी केली होती. कोणती संघटना आहे? अभिनव भारत. याचे कोण आहे तर लक्षात ठेवायचे संस्थापक तर स्वातंत्र्यवीर सावरकर. आणि मित्र मेळाव्याचं रूपांतर करून त्यांनी अभिनव भारत ही संघटना जी आहे तयार केली. पूर्वी म्हणजेच अभिनव भारत नाव पडण्याच्या आधी त्या संघटनेचं नाव होतं पहा मित्र मेळावा, त्याचंच रूपांतर केलं गेलं अभिनव भारत किंवा यंग इंडियामध्ये. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, आधुनिक भारताचे जनक या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? पहा, आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? यावर आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे पहा गेल्या वर्षी, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर आधुनिक भारताचे जनक हे जे आहे हे राजा राम मोहन रॉय यांना म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये पहा त्यांची ओळख काय आहे, आधुनिक भारताचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि जन्म त्यांचा आहे बावीस मे सतराशे बहात्तर. बावीस मे दोन हजार बावीस रोजी यांची दोनशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. आणि राजा राममोहन रॉय हे जे आहेत यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना देखील केलेली आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो की ब्राह्मो समाजाची स्थापना जी आहे ही कोणी केली, तर राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, एकोणीसशे एकोणवीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनाद्वारे केली होती? म्हणजे जो जालियनवाला बाग हत्याकांड झाला एकोणीसशे एकोणवीस साली, तर त्या हत्याकांडाचा जी तपास आहे किंवा इन्व्हेस्टिगेशन आहे ते कोणत्या कमिशनने केलं, तर ते केलं होतं हंटर कमिशनने. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा एकोणीसशे एकोणवीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणी केली? हंटर कमिशनने. आणि जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडला? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीसला. हंटर कमिशन जे आहे ते एकोणीसशे एकोणवीसचं, अध्यक्ष त्याचे कोण होते? William Hunter. अठ्ठावीस मे एकोणीसशे वीस रोजी हा जो अहवाल आहे तो त्यांनी सादर केला होता. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. हंटर कमिशनद्वारे जालियनवाला बाग हत्याकांड जो झाला त्याची तपासणी किंवा चौकशी करण्यात आली होती.
प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. लक्षात ठेवायचे. तर हा प्रश्न वाचल्याच्या नंतर आपल्याला कमेंटमध्ये भरपूर विद्यार्थी चुकीच्या कमेंट करणार आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. पण हा जो प्रश्न आहे हा दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तर भारत हे जे आहे हे कोणत्या साम्राज्यवादी प्रकारचं राष्ट्र नाही. यामध्ये पहा, भारत धर्मनिरपेक्ष आहे, लोकशाही आहे आणि प्रजासत्ताक आहे, साम्राज्यवादी येत नाही. लक्षात ठेवा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. भारत हे जे आहे धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताक, समाजवादी, सार्वभौम प्रकारचं एक राष्ट्र आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणतं असतं? संसदेचं वरिष्ठ सभागृह हे जे आहे हे राज्यसभेला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर राज्यसभा हे जे आहे संसदेचं वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह आहे. लोकसभा जे आहे हे संसदेचं प्रथम आणि कनिष्ठ सभागृह आहे. विधानसभा जे आहे हे विधिमंडळाचं कनिष्ठ व प्रथम सभागृह येतं. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. राज्यसभा हे जे आहे हे संसदेचं वरिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, एक लहरे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? एक लहरे औष्णिक विद्युत केंद्र हे जे आहे मित्रांनो हे आहे नाशिक या जिल्ह्यामध्ये. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा, नाशिक या जिल्ह्यामध्ये स्थित आहे एक लहरे औष्णिक विद्युत केंद्र. खापरखेडा जे आहे हे नागपूरला आहे. पारस जो आहे ते अकोल्यात आहे. परळी वैजनाथ बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि कोराडी प्रकल्प हा नागपूरमध्ये येतो. एकाच प्रश्नामध्ये आपण जवळपास चार पाच प्रश्न देखील कव्हर केलेले आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, संत एकनाथ महाराज यांची समाधीस्थळ कोठे आहे? संत एकनाथ महाराजांची समाधी असणारं ठिकाण कोणतं आहे? तर ती आहे पहा पैठण. यावरही आपल्याला नेहमी प्रश्न विचारण्यात येतो. स्थळ आहे त्यांचं पैठण. संत गाडगे महाराज यांची समाधीस्थळ आहे अमरावतीला. संत तुकडोजी महाराज यांचं देखील आहे अमरावतीला, पण गाव आहे मोझरी. आणि संत तुकारामांचं आहे देहू पुणे या ठिकाणी. लक्षात ठेवा पैठण. जर आपल्याला स्थळ जिल्हा विचारण्यात आला तर छत्रपती संभाजीनगर हे आपलं उत्तर असणार आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. पंचवीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर पाहिजे असेल तर marathi naukri या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करा. त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.